नमस्कार, मी वैद्य परमात्मा ठाकरे. जर तुम्हाला शुगर असेल किंवा डायबिटीज असेल आणि तो सध्या सात ते आठ वर्षापूर्वीपासून सतत गोळ्या खात असाल तर निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला अधिक माहिती किंवा त्याच्यातनं तुम्ही आयुर्वेद काय करू शकतं या व्हिडिओतनं आपल्याला माहिती सांगायची आहे. प्रथम जेव्हा रुग्णाला शुगर अचानक होते ते सुरुवातीचे लक्षणं काय असतात, म्हणजे ते सुरुवातीला हातपाय दुखणं किंवा सकाळी उठल्याच्या नंतर हातपाय जड वाटणं किंवा सांध्यामध्ये कटकट आवाज येणं किंवा पोट न साफ होणं किंवा अस्वस्थता वाटणं किंवा विचाराचा गोंधळ किंवा छोट्या छोट्या गोष्टीचा राग तणाव किंवा विसरभोळे होणं हे सुरुवातीला लक्षणं जाणवतात किंवा छोटीशी अंगात अशी बोचरी ताप असते असे लक्षणं जाणवतात. आणि नंतर एक आठ नऊ महिन्यापूर्वी सर्दी, खोकला, ताप असं जर मेजर टायफॉइड, कावीळ, मलेरिया असे आजार होऊन गेलेले असतात तेव्हा भरपूर ॲलोपॅथीची औषधं घेऊन ते थांबवल्या जातं प्रकरण आणि नंतर मग शुगर ही तुम्हाला निघते. तर ते शुगर किती असते? मोस्टली ही शुगर जेवणाच्या आधी ही सत्तर ते ऐंशी असायला पाहिजे आणि जेवणाच्या नंतरची शुगर ही मोस्टली एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या नियर अबाउट असायला पाहिजे. परंतु तसं होत नाही. ती शुगर ही दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, साडेतीनशे, चारशे अशी रुग्णाला व्यवहारात दिसते आणि डॉक्टर सांगतात तुमची शुगर भरपूर वाढली. मग तुम्ही सरळ जाता कोणाकडे, तज्ज्ञाकडे जाता आणि ते ते तुम्हाला एक गोळी लिहून देतात, ती तुम्ही गोळी आयुष्यभर खायची असं सांगतात आणि तेच तुम्ही दुखणं घेऊन घरी येऊन मग आयुष्यभर पाच सात वर्ष गोळ्या खात असतात. परंतु कधी पाच सहा वर्षाच्या नंतर ताणतणावामध्ये कधी गोळ्या घेणं होतात, कधी नाही होत. नंतर जी शुगर रक्तातली आहे ती हळूहळू रक्तात निर्मिती होत राहते आणि नंतर ती रक्तात साठल्या जाते आणि नंतर त्याचा वाईट परिणाम हा पहिला मेंदूवर, दुसरा डोळ्यावर, तिसरा हृदयावर आणि चौथावर आणि एक पाचवा जो कानावर, जो ऐकण्याची क्षमता सुद्धा कमी होते. असे या शुगरचे हळूहळू कॉम्प्लिकेशन जाणवायला लागतात. मोस्टली शुगर ही आठ ते नऊ वर्षाच्या नंतर मॅच्युअर होते आणि ती रक्तातली जी शुगर आहे ती एक एच बी ए वन सी नावाची तपासणी असते, ती केल्याच्या नंतर तिचं एक सहाच्या पाच पॉईंट नऊ ही तिची नॉर्मल रेंज आहे. त्याच्या जर खाली राहिली असेल तर ती एक नियंत्रणात नियंत्रणात असते, परंतु त्याच्या वरती गेली की तिचा पहिला इम्पॅक्ट हा डोळ्यावर येतो आणि मग रुग्णाला दृष्टी मात्र जवळची किंवा लांबची ही कमी होत असते आणि त्या रुग्णाला तिथनं दिसणं हे हळूहळू कमी झाल्याच्या नंतर रुग्ण हे भांबावलेल्या अवस्थामध्ये दिसत असतात. म्हणजे काय होतं नेमकं, एक ब्लरीनेस किंवा डोळ्यासमोर असे काळे वर्तुळ येणं किंवा फॉग टाईप येणं किंवा वेडीवाकडे असे अक्षरं दिसणं किंवा अक्षर वाचताना असे वाकडे तिकडे रेषामध्ये दिसणं हे सुरुवातीचे लक्षणं काही रुग्णाला जाणवतात, काही रुग्णाला जाणवत नाहीत. परंतु हे लक्षणं रेटिनाच्या संदर्भातली असतात. मग अशा रुग्णांनी प्रथम काय करायला पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं आयुर्वेदाचा उपचार प्रथम करून घेणं गरजेचं आहे. आणि ते जर केलं तर अशा पद्धतीचं जीव घेणं, डोळ्याचं दुखणे मागे लागत नाही. मग याच्यामध्ये या शुगरचा अतिरिक्त वाढीमुळे पहिला परिणाम हा ऑप्टिक नर्व्सवर येतो. ऑप्टिक नर्व्सचे एक दहा हजार आहेत आणि रेटिनावर नंतर याचा इम्पॅक्ट यायला लागतो. रेटिनावर सूज यायला लागते, थांब थांब लालसरपणा यायला लागतो डोळ्यासमोर, रक्तस्राव व्हायला लागतं, डोळ्यासमोर असं लालसर चकदळ यायला लागतात. आणि असे रेटिनाचे सुद्धा एक दहा ते बारा आजार आहेत की ज्याने दृष्टी कंप्लीट जाते. परंतु रुग्णाला आयुर्वेदामध्ये स्टेम सेल थेरपीद्वारे निश्चितच आपल्याला बरं करता येतं. आणि याच्या पुढची जी अधिक माहिती आहे उपचाराच्या संदर्भातली ती आपण पुढच्या व्हिडिओत नक्कीच बघू. आणि आपल्या डोळ्याचं प्रथम संरक्षण करणं हे माणसाचं पुरुषार्थ आहे, आद्य कर्तव्य आहे. म्हणून दृष्टी नाशात प्रणश्यती सांगितली. जेव्हा दृष्टी नाश होतं तेव्हा सृष्टीचाही डोळ्यांनी उपभोग घेणं हे शक्य नसतं. म्हणून सेव दृष्टी किंवा वा दृष्टी वाचूया आणि जग हे बघूया. नमस्कार.